अंगणवाडी सेविकांचे स्वराज्य भवन मैदानात प्रलंबित मागण्यांबाबत धरणे आंदोलन. आज दिनांक 10 जानेवारी 2024 रोजी आयटकचे कॉम्रेड नयन गायकवाड यांच्या नेतृत्वात स्थानिक स्वराज्य भवन मैदानात शेकडो अंगणवाडी सेविकांनी आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी धरणे आंदोलन केले. या धरणे आंदोलनात भारतीय कम्युनिस्ट पक्ष, आयटक, आशा संघटना व काँग्रेस पक्ष, इंडिया आघाडी पक्ष व इतर कामगार संघटनांनी पाठिंबा दिला आहे. अंगणवाडी सेविकांना पेन्शन व मानधनात वाढ दिली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्यात येणार, असा इशारा कॉम्रेड नयन गायकवाड यांनी दिला आहे. तसेच लेखी आश्वासन दिल्याशिवाय धरणे आंदोलनात अंगणवाडी कर्मचारी संप मागे घेणार नाही, कॉम्रेड नयन गायकवाड यांनी माहिती दिली आहे.
महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन आयटकचे 10 जानेवारी 2024 रोजी आज आम्ही धरणे आंदोलनाद्वारे महाराष्ट्र सरकारला इशारा देण्याकरिता या ठिकाणी जमलेलो आहोत की आमचा संप कोणीही फोडू शकत नाही. म्हणून या धरणे आंदोलनद्वारे ही शक्ती महाराष्ट्र सरकारला दाखवून द्यायची आहे की अंगणवाडी कर्मचाऱ्यांना जर तुम्ही पेन्शन दिली नाही, जर तुम्ही अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युटी दिली नाही, मानधनवाढ दिली नाही, तर यापुढेही comrade Sunita Patil, comrade Nayan Gaikwad, comrade Surekha Thosar, comrade Durga Deshmukh आणि आमच्या जिल्हा कार्यकारिणीच्या नेतृत्वात आम्ही याच्यानंतर मुंबईमध्ये चलो मुंबई चलो मंत्रालयाचा नारा देत आम्ही मुंबईमध्ये कूच करणार आहोत.